नमस्कार, चविष्ट भोजनवर मी तेजस्वी सर्वांचं स्वागत करते. आज या ठिकाणी आपण शेतातली रानभाजी म्हणजेच रानामध्ये येणारी शेपूची भाजी करणार आहोत. यासाठी मी शेपू तोडून आणला आहे आणि आता ही स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे आणि ह्याच्यातले पाणी आपल्याला नितळवायचं आहे. शेपूच्या भाजीमध्ये मी मुगाची डाळ वापरणार आहे. यासाठी मी मुगाची भाजी मुगाची डाळ आहे त्या अगोदर पाण्यात भिजत ठेवलेली आहे. आता ह्याचं पाणी काढायचं आहे शेपूच्या भाजीचं आणि बारीक अशी पातळ आपल्याला कट करायची आहे. पालेभाजी खाणे आरोग्यासाठी खूप फायदेशीर असते. पालेभाज्या म्हटलं की आपल्यासमोर नाव येतं ते म्हणजे शेपूची भाजी. शेपूची भाजी खाल्ल्याने आपल्याला अनेक फायदे होतात. शेपूची भाजी खाल्ल्याने पचनक्रिया सुधारण्यास मदत होते आणि पोटही साफ राहण्यास मदत होते. आता ही बारीक अशी आपल्याला कट करून घ्यायची आहे. शेपूच्या भाजीचा एक विशिष्ट असा वास येतो, त्याच्यामुळे काही जणांना या वासामुळे ही भाजी खावीशी वाटत नाही. पण ह्या पा या हिरव्या पालेभाज्यामध्ये रोगप्रतिकार करण्याची शक्ती असते. अनेक रोगांचा सामना करण्याची ताकद या शेपूच्या भाजीमध्ये असते. शेपूची भाजी खाल्ल्याने आपल्याला रक्तातील साखरेचे पातळी कमी होण्यास मदत होते, शुगर कंट्रोलमध्ये येते. शेपूच्या भाजीमध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियमचे भरपूर असे प्रमाण असते, त्यासाठी आरोग्यासाठी हेल्दी असते. मी लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि त्या आता ठोंब्यावर मी बारीक अशा कट करून घेणार आहे. शेपूच्या भाजीमध्ये व्हिटॅमिन सी असते, जे रोगप्रतिकारक शक्ती वाढवते, त्यामुळे आपल्या पचनक्रियेला चालना मिळते. तसेच यामध्ये कॅल्शियम असते, ते हाडे मजबूत ठेवण्यासाठी मदत करते. यामुळे शेपूच्या भाजीचा आपल्या आहारात समावेश नक्की करावा. घरात जर लहान मुलं असतील तर त्यांना पण ह्याचं सूप वगैरे किंवा गरगट्याची भाजी करून दिली तर आरोग्याला खूप चांगला फायदा होतो आणि तब्येत सुधारते, लहान मुले आजारीही पडत नाहीत. त्यानंतर कढईमध्ये मी कढई गरम करायला ठेवली आहे आणि त्याच्यामध्ये मी तेल टाकलेलं आहे. तेल गरम झालं की आपल्याला त्याच्यामध्ये सर्वात प्रथम आपल्याला मोहरी टाकायची आहे. मोहरी तडतडली की आपण जिरे पण टाकूया, नंतर हळद टाकूया आणि नंतर आपल्याला काय करायचं आहे, ठेचून घेतलेला जो देशी गावरान लसूण होता त्याची पेस्ट आपल्याला तेलात टाकायची आहे. असं तेलात टाकली की खूप खमंग असा वास येतो. त्यानंतर आपल्याला मूगडाळ टाकायची आहे आणि तेलामध्ये आपल्याला सगळं परतून घ्यायचं आहे. शेपूच्या भाजीचे सेवन केल्याने आपल्याला होणारा गॅस आणि पोटदुखीच्या समस्या दूर होण्यास मदत होते. काही लोकांना झोप पूर्ण होणे किंवा खूप वेळा झोपण्याचा प्रयत्न करून झोप येत नाही, त्यांना वेगवेगळ्या प्रकारे निद्रेचा त्रास होत असेल तर ही शेपूची भाजी जर आपण भाजीचे सेवन केले तर ह्या भाजीमुळे त्यांचा हा त्रास पण कमी होतो. आता ही शेपूची भाजी मी बारीक अशी कट करून स्वच्छ पाण्याने धुतली होती, पण ही भाजी आपल्याला कट करायच्या अगोदरच धुवायची आहे, कारण त्याच्यातील जे आपल्याला आवश्यक गुणधर्म आहेत ते कट म्हणजे जर आपण कट केल्यानंतर धुतले ते पाण्याबरोबर निघून जातात. त्यासाठी आपल्याला हे कट करायच्या अगोदर नीट केल्यानंतरच धुवायचे आहे. त्यानंतर मीठ टाकलेलं आहे, शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे आणि आता आपल्याला हे सगळं परतून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं आपण हे परतून घेऊया. काही जणांना जर झोपण्याचा त्रास होत असेल, झोप व्यवस्थित होत नसेल तर शेपूच्या भाजीचे नक्की त्यांनी सेवन करावे, कारण त्यामध्ये फ्लेवोनॉइड्स आणि व्हिटॅमिन बी असते. हा आजार दूर करण्यास मदत होते. आपले वजन कमी करण्यासाठी शेपूची भाजी हे उत्तम उपाय आहे. शेपू अँटीऑक्सिडंटमध्ये समृद्ध आहे, तसेच त्यामध्ये कॅलरीचे प्रमाण पण कमी असते. जर तुम्ही रोज ग्रीन टी पित असाल तर त्यामध्ये शेपूची पाने मिक्स करून त्यांचे सेवन करा, त्यामुळे तुमचे वजनही कमी होऊ शकते. आता आपण काय करायचं आहे, ह्याच्यावर एक झाकण झाकायचं आहे. झाकण झाकल्यामुळे काय होतं तर वाफ व्यवस्थित अशी त्याच्यामध्ये राहते आणि भाजी व्यवस्थित अशी शिजली जाते. शेपूच्या भाजीमुळे पचनक्रिया सुधारते, सूक्ष्मजीवावरील क्रिया म्हणजे रोगप्रतिकार करण्याची क्षमता पण वाढते. व्हिटॅमिन सीचा स्रोत आहे. शेपूच्या भाजीमध्ये व्हिटॅमिन सीचे भरपूर प्रमाण असते, जे रोगप्रतिकारक शक्तीसाठी महत्त्वाचे असते. तुम्ही बघू शकता आपली शेपूची भाजी तयार आहे. आमची रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.